तुम्ही सुद्धा पहिल्यांदाच बाप्पाला घरी आणण्याचा विचार करताय का? तुमच्याकडे सुद्धा पहिल्यांदा बाप्पाची स्थापना होणार असेल तर कोणते नियम पाळावेत, त्याचबरोबर गणपतीच्या पूजेसाठी लागणारे साहित्य याबाबत चला संपूर्ण माहिती समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. भाद्रपद महिना जवळ आला की घरोघरी गणपतीची तयारी सुरू होते. लॉकरमध्ये ठेवलेली चांदीची भांडीसुद्धा बाहेर निघतात. तांब्या पितळीची भांडी घासून लख्ख केली जातात. गणपतीसाठी लागणारे साहित्य आणण्यासाठी लगबग सुरू होते आणि बाजारातही उत्साह ओसंडून वाहतो. मात्र यंदा तुमच्याकडे पहिल्यांदाच बाप्पाची स्थापना केली जाणार असेल तर त्यासाठी कोणते नियम पाळावेत आणि कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या? तर चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाचे सकाळीच वाजत गाजत आगमन झाल्यावर गणपतीची षोडशोपचारे पूजा करण्यासाठी पळी, पंचपात्र, तांब्या, भांडे, ताम्हण अशी सर्व तयारी करावी. पूजेच्या ताटात हळदी, कुंकू, गुलाल, शेंदूर, अष्टगंध या महत्त्वाच्या गोष्टी असायला हव्यात. शेंदूर हा तेलात मिसळून लावावा, तर गुलाल आणि अष्टगंध पाण्यात मिसळून लावलं जातं. या पूजेच्या ताटात बुक्का आणि अक्षता ही एका वाटीत ठेवाव्यात आणि बाप्पांना घालायचे दागिने जसं चांदीचा हार असेल, मुकुट असेल हेही ताटात ठेवावेत. गणपती बाप्पांना स्नान घालण्यासाठी लागणारे दूध, पंचामृत इत्यादी ताटामध्ये ठेवावे. त्याचबरोबर विड्याची पानं, हळकुंड, बदाम, 5 नाणी, 5 खारका, गूळ खोबऱ्याची वाटी, हळदी कुंकू, जास्वंद, 21 दुर्व्यांची जुडी, लाल फुलं, 21 प्रकारच्या पत्री असेल तर उत्तम इत्यादी गोष्टी पूजेच्या ताटात नक्की असाव्यात. गणपती बाप्पांना मंत्रोच्चाराच्या घोषात स्नान घालावं. त्यासाठी दूध आणि पंचामृत लागतं. त्यानंतर त्याला हळदी कुंकू लावून बाप्पांना आवडणारे जास्वंदीचे फूल आणि 21 दुर्व्यांची जुडी वाहावी. पत्रीही वाहिल्या जातात. त्यानंतर गणपती बाप्पांना जानवं आणि कापसाचं वस्त्र घालावं. त्यामुळे पूजेच्या ताटात जानवी, जोड, 21 मण्यांचे कापसाचे वस्त्र हे ठेवावे. त्याला हळदी कुंकू लावावं. त्याचबरोबर पूजा झाल्यावर गणपतीची आरती करण्यासाठी तुपाचं निरांजन, समई, वाती, कापूर, कापसाचं निरांजन, उदबत्ती, धूप, अत्तर अशा गोष्टीही असाव्यात. देवाच्या शेजारी समई अखंड तेवत ठेवण्यासाठी समईसुद्धा असावी. त्याचबरोबर वातावरण सुगंधी आणि प्रसन्न करण्यासाठी धूप, अगरबत्तीही लावावी. गणपतीसमोर 5 प्रकारची फळं, विडा, सुपारी आणि नारळ ठेवतात. फुले आणि दुर्व्यासाठी एक वेगळं ताट किंवा परडी ठेवतात. अशा प्रकारे छान ताट सजवून गणपती बाप्पांच्या पूजेची तयारी करावी आणि सागर संगीत पूजा करून गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवावा. गणपती बाप्पांच्या नैवेद्यात वरण, भात, भाजी, पोळी, मोदक, चटणी, कोशिंबीर असे सर्व प्रकारचे पदार्थ असतात. आपापल्या परीने जसे जमेल तसे ते पदार्थ करून घ्यावेत. आता जर आपल्याकडे पहिल्यांदाच बाप्पा घरी येणार असेल तर बाप्पांची योग्य मूर्ती निवडावी हेही तितकंच महत्त्वाचं आहे. वास्तुशास्त्रानुसार बाप्पांच्या मूर्तीची उंदीराशिवाय प्रतिष्ठापना करू नये. गणपती बाप्पांची मूर्ती घेताना हातात मोदक आणि मूषक असणं अत्यंत आवश्यक मानलं गेलंय.
मूषकाशिवाय उपासना अपूर्ण मानली जाते. त्याचबरोबर आपल्या इच्छेनुसार आपण कोणत्याही रंगाची बाप्पांची मूर्ती आपल्या घरी आणू शकता. विशेषतः पांढऱ्या आणि लाल रंगाच्या मूर्ती घरात आणणं उत्तम मानले जातं. अशी मूर्ती घरात बसवल्यानं सुख शांती कायम टिकून राहते असं म्हणतात. याशिवाय सौभाग्यही वाढतं. आता चातुर्मासातील दुसरा महत्त्वाचा महिना आहे हा भाद्रपद. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला पार्थिव गणपतीचं पूजन करण्याची परंपरा आहे. आपल्याकडे गणेश चतुर्थी ही विविध नावांनी ओळखली जाते. गणेश पुराणात यास विनायकी चतुर्थी असंही संबोधलं गेलं आहे. काही पुराणांमध्ये ही तिथी महासिद्धी विनायकी चतुर्थी, वरद चतुर्थी किंवा शिवा या नावांनीही उल्लेखली गेले. गणेश भक्त आणि उपासकांत भाद्रपद चतुर्थीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी केलेल्या गणेश पूजनाचे, नामस्मरणाचे, आराधनेचे लवकर फळ प्राप्त होते असं सांगितलं जातं. शिवाय गणेश स्थापना करायची असेल तर मंत्रोच्चारासहित संपूर्ण पूजा विधी पार पाडावी असंही सांगितले जातं. जर घरच्या घरीच बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करायची असेल तर कोणते मंत्र किंवा श्लोक म्हणावेत जाणून घेऊया. आता गणपती पूजा करण्यासाठी अनेकदा भटजी मिळत नाही. अशा वेळी गणपती बाप्पांची पूजा कशी करावी असा प्रश्नही उपस्थित होतो. तर अतिशय सोप्या पद्धतीनं मंत्रोच्चारासह गणपती बाप्पांचं पूजन कसं करावं हेही बघूयात. हे श्लोक किंवा मंत्र म्हणत असताना अंतःकरणात श्री गणेशाच्या मूर्तीचं ध्यान आवर्जून करावं. बाप्पांचं आवाहन करावं. आवाहन मंत्र म्हणत मूर्तीला आवाहन सूचक अक्षता अर्पण कराव्यात. श्री सिद्धिविनायकाय नमः आसनार्थे अक्षतां समर्पयामी असं म्हणून श्री गणेश मूर्तीला आसनासाठी अक्षता अर्पण कराव्यात. श्री सिद्धिविनायकाय नमः पादौ पादम समर्पयामी असं म्हणून श्री गणेशाच्या पायांवर फुलाने पाणी अर्पण करावं. अर्घ्यमंत्र म्हणून पडीभर पाण्यात गंध, अक्षता, पुष्प आणि सुपारी ठेवून त्यातले पाणी फुलाने अर्घ्य म्हणून श्री गणेशांना अर्पण करावे. आचमन मंत्र म्हणून श्री गणेशाच्या हातावर फुलाने आचमनासाठी पाणी अर्पण करावं. स्नान मंत्र म्हणून श्री गणेशांवर फुलाने पाणी अर्पण करावं. पंचामृत स्नान मंत्र म्हणून श्री गणेशांना फुलाने पंचामृत, ज्यामध्ये दूध, दही, तूप, साखर आणि मध आहे असं अर्पण करावं. नंतर शुद्ध पाणी अर्पण करावं. यावेळी सुगंधी अत्तर आणि स्वच्छ पाणी अर्पण करावं. पंचामृत अर्पण केल्यानंतर त्यांचा नैवेद्य दाखवावा. यानंतर उत्तर दिशेला सुरुवातीला वाहिलेली फुलं, अक्षता म्हणजे निर्माल्य विसर्जित करावे. त्यानंतर अथर्व शीर्ष म्हणून अभिषेक करावा. वस्त्रमंत्र म्हणत श्री गणेशांना वस्त्र अर्पण करावे. यज्ञोपवीत मंत्र म्हणत जानवे श्री गणेशांना डाव्या खांद्यावरून उजव्या हाताखाली अर्पण करावे. चंदन मंत्र म्हणून श्री गणेशांच्या मस्तकाला चंदन लावावं. अक्षता मंत्र म्हणून श्री गणेशांना अक्षता अर्पण कराव्यात. पुष्पमंत्र म्हणून अनेक प्रकारची फुलं, दुर्वा, शमीपत्र आणि अन्य पत्री श्री गणेशांना अर्पण कराव्यात. धूप मंत्र म्हणत डाव्या हाताने घंटा वाजवून आणि उजव्या हाताने अगरबत्तीने श्री गणेशांना ओवाळावं. दीपमंत्र म्हणून निरांजनानं श्री गणेशांना ओवाळावं. नैवेद्य मंत्र म्हणून श्री गणेशांना नैवेद्य दाखवावा.
विडा मंत्र म्हणून श्री गणेशांना विडा अर्पण करावा. दुर्वा मंत्र म्हणून 21 दुर्वा श्री गणेशांना अर्पण कराव्यात. त्यानंतर आरती करावी. नमस्कार मंत्र म्हणून श्री गणेशांसमोर साष्टांग नमस्कार घालावा. प्रदक्षिणा मंत्र म्हणून स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा घालाव्यात. मंत्रपुष्प म्हणून श्री गणेशांना फुले अर्पण करावी आणि हात जोडून प्रार्थना करावी. इति पूजा विधी संपूर्ण. तर अशा प्रकारे घरच्या घरी पहिल्यांदाच गणपती बसवताना मंत्रोच्चाराने आणि श्लोकाद्वारे बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना करता येऊ शकते. मात्र त्याआधी एकदा तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. पहिल्यांदा गणपती आणणाऱ्यांनी शास्त्रशुद्ध पद्धतीनं पार्थिव गणपती पूजन करावं. आपल्या मनात काही संकल्प असेल तर तो बोलून दाखवावा. गणपतीच्या आवडत्या वस्तू नैवेद्य अर्पण करावेत. आप्तेष्टांना बोलावून आरत्या करून जागर करावे. आपापले कुळाचार कुळधर्म पाळून गणपतीची मनोभावे सेवा करावी असं सांगितलं जातं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुमच्याकडे सुद्धा यंदा पहिल्यांदाच गणपतीची प्राणप्रतिष्ठा करणार आहात का? किंवा तुमच्या गणपती बाप्पांना किती वर्ष झालेत? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.